बघा अशा हल्ला होता ट्रेनने आल्यावर. हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं परत एकदा Neha Banu YouTube चॅनलवरती. तर गाईज आम्ही चाललो आता फिरायला कन्याकुमारीला. तर चला तुम्ही कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये, कन्याकुमारी तुम्हाला दाखवेल पूर्ण. आता पप्पा निघला, गौरव आम्हाला पोचवलं ते, याला मिस करू आम्ही पक्का. गौरवला नाही झालेला ना बनू आई इथं बॅगा बिग्या काढल्या ना बाहेर. तर चला मग तुम्हाला अजून दाखवते कोण कोण आहे. तर गाईज आता आम्ही आलोय देवलाम पाया पडायला. चल ताई टाटा, चल फिरायला ना. आता इथं स्वाध्याय असेल मंदिरात न पाया पडायला आलोय. गणपती बाप्पा. चला तर गाईज जाऊ, मस्त एन्जॉय करू, भेटू आता नंतर पुढं पुढं. गाईज आम्ही पोहोचलोय कल्याण स्टेशनला. हे बघा कामाला लावली बनूला. तर गाईज माझी कोली भाषा तुम्हाला समजली नाही तर मला कमेंट करून सांगा. ही बघा ही आपलीच पब्लिक आहे सगळी. वैष्णवी मावशी ना, आमची बहिणीच पण आहे आवनी ना. इथं बयो आहे गोलू, योगेश काका, योगेश काकाची फॅमिली बी आमच्या बरोबर. तर फॅन पब्लिक जास्त आहे, आम्हाला पोचवायला आलेली माणसं. चला तुम्ही फिरायला. स्वप्नाली बी आलेली आहे, काही एंट्री झालेली आहे. तर काही चला पुढे पुढे भेटत राहा, आमचा ब्लॉग बघत राहा. तर चला कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये, खूप मजा येणार आहे. इथं आपली फॅमिली, पप्पा मम्मी बनू ताई मी स्वतः. काही आम्हाला पोचवलं बघा, आमचे ब्रदर आलेले आहे अभय, जयते दादा, मंथन. तर संजना पण इथं आलेली आहे. आपली पब्लिक बघा काही इथं नवीन जोडा आहे आमच्या बरोबर, जानू मामा आणि पुरी मावशी.
ए नवीन आणि आम्हाला आमची भाची आलेली आहे सोडायला पेन वरून काय
हा ब्लॉग बघायला सांगा ब्लॉग.
ब्लॉग बघेल बघेल.
बुमा गाई मावशीचा बी आगमन झालेला आहे इथं ना. दिव्या मिस you दिव्या. चला आम्ही चाललो. तर इथं झाली जमली पब्लिक. आमचा मॅनेजमेंट संदेश मामा, संदेश काका
नेया नेया इथे ये. ए पप्पू पप्पू
ना, पप्पू मामा, रवीना मावशी, धनु मावशी.
कुठले संकट मध्ये काय माहिती कपडे बिपडे घेतलं का काय
अरे हे थांब थांब, हे तीर्थला ते. तर काही तुम्ही बघू शकता.
देवाला नाही ते देवाला.
सेवालाल, जय सेवालाल.
तर चला गाईज, तुम्हाला कॉमेडी बघायला भेटेल असते ती, तर कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये. ब्लॉग मिस नका करू. भुमा आणि जानूची जोडी, माझी ना बनूची, निकाताई, स्वप्नाली, जागूताई त्या येईन. हे बघा अभय, अभय आलाय बायकोला सोडायला. मी आता लोकल ट्रेन मध्ये बसलो. आमची दादरला ट्रेन येणार आहे, तर आम्ही चाललो आता पहिले दादरला. इथं बसलं ना सगळं. बनू जनोमा भुरेवशी.
नेहा भोईर आली, कशी आहे? हाय फ्रेंड, टाटा.
ए गुडू, ए डुगू गुडू, डुगू गुडू, काय बोलता आता आपल्या ट्रेनचा सांग ना कसं आहे.
काय ना, आता दादरवरून ट्रेन आहे मदुराई.
तर मग डायरेक्ट मदुराई
मदुराई डायरेक्ट, मग तिकडनं डायरेक्ट आपण
फिरू. तर आता आम्हाला मदुराईची ट्रेन आहे इकडनं दादरवरची. तर सगळं बसलं ना इथं.
काय चालला?
ए गोल्लू, ऐ ऐकर ऐकर हा चिम्मी द्या हा बस. तर चला काही राहा तुम्ही कंटिन्यू ब्लॉग मध्ये.
हाय गाई, ए
हाय गाईज, ही आमची खाडी. इकडे आम्ही मच्छी मारला येतो. आम्हाला फक्त पाले भेटतात.
पाले भेटतात ना, आत्ताचे आलेत पोचे.
बघा अशा हल्ला होता ट्रेनने आल्यावर.
थोडं थोडं आम्हाला पण व्हायला लागतंय, थोडी मजा पण, थोडे आम्हाला पण.
करू मजा. इथं नवरा बायको तुम्ही बघू शकता.
मला इकडं समोसा खावाला.
तुझा बाप्पा. आम्ही दादरला पोचलो ना, इथं हॉटेलला नाही आम्ही बसलोय चहा पिवाला. तर ताई नंतर संध्या नाही. तर आमची गाडी आहे आठ पावणे नऊची आहे मला वाटतं. तर आता आठ वाजलं, तर आता असा टाइम घालवतो आम्ही. तर मग चला भेटा तुम्ही पुढे पुढे. आता जरा हॉटेलला बसले खायला.
ऑर्डर आहे पनीर टिक्का.
ना आता पनीर बिनीर मागवतो आम्ही ना. जरा जेवण रास आहे पण जरा हॉटेलांचा खाताव, महाराष्ट्रामधला खाताव, तिथं भेटेल नाही भेटेल. चला भेटू नंतर. बाबा की welcome, बुवा की एकविरा माते की गणपती बाप्पा. गाईस, तर आमची ट्रेन चालू झालेली आहे. तर चला बसले तिथे सगळे. चला गणपती बाप्पा मोरया. तर तुम्हाला दाखवते अजून आमची फॅमिली. आमचं सहा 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 तिकीट इथं येईल ना, बाकीचे इथं येईल. चल मावशी, अर्चना मावशी चल, अजून तर बॅगेच भरत.
बॅगी ना बरी, त्यांची बॅगी यायची होती ना. या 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 तुमचं स्वागत आहे ब्लॉग काढणार.
हा तर चला गाई, तुम्हाला दाखवते. इथं बघा, इथं मिलन मावशी आहे न प्रणाली यांची फॅमिली, बुरामा.
हाय.
हा काय
काय बोलते, आपली काय ट्रेन चालू झाली आता.
आता मला तुम्ही आत्ता आलोय, पण मजा मला मला बघायला तुमची कशी आहे.
चला बघत राहा, मजा मजा भरपूर करू. तर संजना ना इथं जनोबांची फॅमिली.
हाय एव्हरीबॉडी, आता आमची ट्रेन सुटली आहे जरा आता.
सकराम बाबा की जय, welcome बुवा की जय, गणपती बाप्पा, एकविरा माता की तर
जय. हाय गाईज, आम्ही आता जेवायला घेतलाय.
तर चला, आपली ट्रेन चालू झालेली आहे. चांगला सफर होऊ दे. शेखर मामाची फॅमिली इथं. शेखर मामा काय बोलते, आपली ट्रेन चालू झाली आता.
हा बोला. मामी बोलते पहिल्यांदा लांब फिरायला चाललोय, बोलत चला. सगळ्यांनी खरेदी घेतली, मामाने बी गेली.
तर इथं मामा मामी बसलं.
भाई फुल व्हेज आहे
बाकीचा उपवास आहे म्हणून लवकर जेवायला बसतो.
हर्ष हर्ष टाटा कर.
शेखर, शेखर फुल व्हेज आहे.
तर संदेश मामा आमचा, आमची तिकीट आता पूर्ण अरेंजमेंट संदेश मामाने केलेलं आहे.
बघ गाडी सुटली.
इथं धनुमावशी, धनुमावशी जेवायला ये.
जेवायला या, जेवायला या, जेवायला या जेवायला.
इथं मीना मावशी, बुरी गाय मावशी, रवीना मावशी, जेवायला या सगळं. ए टाटा करा रे. तर पप्पा मामा
दिवाला ये.
सगळं जेवायला वाटतं. पप्पा मामा आमचा बघा मारायला वाटते, पिवायला वाटते. सन्यामा बाई टाटा कर. तर चला काय दाखवते तुम्हाला सगळा. इथं जानू, बुम्मा, पिया मावशी येते येते.
आम्हाला घे. आमचं बघ फ्राय. हे कोलबी दाखव आपली, कोलबी दाखव आपली, कोलबी कोलबी.
इथं बघा जेवायला पापलेट, कर्दी. आणि यो गौरव, गौरव काय बी खाता ना पहिले मनात येते.
ये योग्यता गाबोली देऊ काय?
मामा आमचा
मी नवरा बायको काय बोललो?
हावनी.
गाबोली देऊ तुला? अरे उपवासाची, अरे व्हेज गाबोली.
तर चला गाईच, सगळे मस्त व्यवस्थित बसले. आता फक्त एन्जॉय बघत राहा तुम्ही उद्याचा अख्खा गाईज. आता आम्ही पण जेवायला घेतो. आम्ही मस्त एकदम सेफ मध्ये नाही गोंगाट तिथं पक्का चावची वाट चाललाय. तर स्वप्नालीचा तिकीट वेगळा आहे, तर स्वप्नाली नाराज आहे, म्हणजे त्यांच्या सोबत आहे. आमचा वाजता आम्ही इथं सेफ मध्ये पूर्ण सेट आहे आमचा असा. जागुताई, मम्मी, निकाताई, शेंडी, पप्पा आणि मी. आमची तिकीट एकदम येईल, म्हणजे एक डबा सोडून येईल. तर मस्त आम्ही एक एकटा जीव सदाशिव मस्त.
अशी घे ना.
तर चला आता जेवायला बसू, मग त्याच्यानंतर भेटू. अगोदर बघू शकता पाणी गेलंय तिथं.
नाही, टीसी आलाय तिथं. पाण्याची कंप्लेंट केली काय टीसीला. आणि ही मेंटल इथं झोपली, मी तिथं झोपणार आहे. नाही तर आता आज दुसरा दिवस ट्रेन मध्ये आम्हाला सकाळ झालेली आहे.
संजना चार ब्लॉक झाला काढून कसा बघतो म्हणून.
नाही गाईज, मी आता उठलेलो आहे गाईज, झोपलेलो रातभर जागे होतो, बॅगांवर लक्ष ठेवायला.
ए पम्या.
Good morning. तर सकाळी सहा वाजता आम्ही सावंतवाडी सोडलेले आहे. महाराष्ट्रामधून आम्ही बाहेर निघालेलो आहे. Bye bye Maharashtra. नाही तर आपले जाऊन पब्लिक आलेले आहे बसायला. Good morning guys.
Good morning. ताप चांगली घेशील.
दात वगैरे घासला सगळ्या मी न जागोदर घासला तर हनुमान चालीस वाचायला बसले आहे. आज तर का त्याला तू
सारा
गाईज, आता आलो आलो सहा वाजले संध्याकाळचे. आम्ही उद्या सकाळचे पोचणार आहोत. तर टाइमपास म्हणून आम्ही पत्ते घालायला बसलोय. गाई मावशी, संजना, पिया मावशी, स्वप्नाली, हय मम्मी, वैष्णवी मावशी. तर आता उद्या आम्ही सकाळचे पोचणार आहोत तिकडं. तर आता या ब्लॉगचा एंड मी इथंच करते. Tata, bye bye.